सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. Powered by V P Creation Satara, advertisement marketing P R. Bombay restaurant चौकात गॅस पाईपलाईन टाकताना फुटली जलवाहिनी. पाईपलाईन दुरुस्तीमुळे आज सातारा शहरातील काही भागात पाणी पुरवठा बंद. सातारा बॉम्बे रेस्टॉरंट चौकात गॅस लाईन पाईप टाकण्यासाठी ड्रिल घेतेवेळी गॅस पाईपचे काम करणाऱ्या एजन्सीकडून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची पाईपलाईन चार फेब्रुवारी रोजी दुपारी दीड वाजता फुटली. पाईपलाईन दुरुस्तीचे काम तातडीने हातात घेण्यात आले आहे. आवश्यक साहित्य पुणे येथून उपलब्ध करायला लागत असल्याने काम पूर्ण होण्यास दहा ते पंधरा तास लागणार आहेत. त्यामुळे शहरातील सदर बाजार परिसर, संपूर्ण गोडोली परिसर, शाहूनगर, केसरकर पेठ, करंजे परिसर, पवई नाका, एस टी स्टँड परिसर, जिल्हा परिषद परिसर या भागातील पाणी पुरवठा आज दिनांक पाच फेब्रुवारी रोजी होऊ शकणार नाही. महाराष्ट्रात पाच महिन्यात सत्तर लाख मतदारांची नोंद. विधानसभा निवडणुकीत अनियमितता झाल्याचा राहुल गांधी यांचा आरोप. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत विविध प्रकारच्या अनियमितता घडल्याचा विरोधकांचा आरोप आहे. तो विषय सोमवारी लोकसभेत उपस्थित झाला. महाराष्ट्रात अवघ्या पाच महिन्यात तब्बल सत्तर लाख मतदारांची नोंद झाली. ही वाढ जवळपास हिमाचल प्रदेश या राज्याच्या लोकसंख्येइतकी आहे. शिर्डीतील एकाच इमारतीच्या पत्त्यावर सुमारे सात हजार नव्या मतदारांची नोंदणी झाली, असा दावा लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केला आहे. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर लोकविद्यापीठ डिजिटल स्वरूपात सुरू होणार. अंधश्रद्धा निर्मूलन, वैज्ञानिक दृष्टिकोन यांचा प्रसार समाजात नव्या शैक्षणिक माध्यमातून व्हावा म्हणून अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे डॉक्टर नरेंद्र दाभोलकर लोकविद्यापीठ स्थापन करून त्याद्वारे विविध ऑनलाईन अभ्यासक्रम उपलब्ध करून देण्याचा निर्णय अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या राज्य कार्यकारिणीच्या बैठकीत रत्नागिरी येथे घेण्यात आला. एस टीची भाडे दरवाढ तातडीने मागे घ्यावी, राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीची मागणी. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने केलेली अन्यायकारक एस टी प्रवासी भाडेवाढ तातडीने मागे घ्यावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार महिला आघाडीच्या वतीने निवेदनाद्वारे करण्यात आला आहे. सातारा बाजार समितीतील स्वच्छतागृह गायब, शेतकऱ्यांची व नागरिकांची गैरसोय. सातारा शहरात आधीच सार्वजनिक स्वच्छतागृहांची कमतरता असताना बस स्थानकानजीक बाजार समितीच्या आवारातील स्वच्छतागृहाचा बाजार उठवून ती जागा व्यावसायिकाच्या घशात घालण्याची उठाठेव सध्या सुरू आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसह सर्वसामान्य नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होणार आहे. सातारा तालुक्यातील डोळेगावमध्ये सोळा एकर ऊस जळून खाक, शेतकऱ्यांचे लाखोंचे नुकसान. महावितरणच्या पवनचक्कीच्या विद्युत वाहिनीमुळे सातारा तालुक्यातील डोळेगाव येथे ऊसा क्षेत्राला आग लागली असून यामध्ये नऊ शेतकऱ्यांचा सोळा एकर क्षेत्रातील ऊस जळून खाक झाला. यामध्ये शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. फार्मर आयडीचे पैसे परत करा, शेतकऱ्यांची मागणी. या प्रश्नी स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक, महसूल मंत्र्याकडे दाखल करणार तक्रार. फलटण तालुक्यातील ई महासेवा केंद्र, सी एस सी केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र चालकांनी फार्मर I D करता शेतकऱ्यांकडून पैसे घेतले आहेत. फार्मर I D काढणे मोफत असताना शेतकऱ्यांकडून घेतलेले पैसे तात्काळ परत करावे व या प्रकरणाची चौकशी करावी, बेकायदेशीर केंद्र चालकांचे परवाने रद्द करावेत अशी मागणी तालुक्यातील शेतकऱ्यांनी व स्वाभिमानी शेतकरी संघटना यांनी केली आहे. जयपूर तालुका कोरेगाव येथील शिवनेरी शुगरच्या व्यवस्थापनाची प्रांताधिकाऱ्यांच्या बैठकीकडे पाठ. सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय सुतार यांचा आंदोलनाचा इशारा.
जयपूर तालुका कोरेगाव येथील शिवनेरी शुगर्स या खाजगी साखर कारखान्याच्या दूषित पाण्यामुळे शेतीचे प्रचंड नुकसान होत असल्याचे निदर्शनास आणून देत माहिती अधिकार कार्यकर्ते दत्तात्रय सुतार यांनी आंदोलनाचा इशारा दिला होता. या पार्श्वभूमीवर मंगळवारी अकरा वाजता प्रांताधिकारी अभिजित नाईक यांनी बोलवलेल्या बैठकीकडे कारखाना व्यवस्थापनाने पाठ फिरवली आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी व प्रांताधिकाऱ्यांनी आपापसात बैठक घेऊन कामकाज उरकले. या प्रश्नी योग्य कार्यवाही न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा सुतार यांनी दिला आहे. वाठार स्टेशन येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या विविध समस्यांबाबत ग्रामस्थांचे आंदोलन. हे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे का जंगल? वाठार स्टेशन येथील नागरिकांचा सवाल. वाठार स्टेशन येथील आरोग्य केंद्रात प्राथमिक सोयीसुविधांअभावी व इमारतीच्या रखडलेल्या कामामुळे रुग्णांची गैरसोय होत आहे. त्यामुळे येथील नागरिकांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला असून हे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे की जंगल असा सवाल त्यांनी अधिकाऱ्यांना विचारत चांगलेच धारेवर धरले आहे. वाठार स्टेशन ही कोरेगाव तालुक्यातील मोठी बाजारपेठ असून यामध्ये दररोज साठ ते सत्तर गावे खरेदी विक्री करण्यासाठी तसेच विविध प्रकारचे रुग्ण येथे उपचार घेण्यासाठी येत असतात. मात्र वाठार स्टेशन येथे प्राथमिक आरोग्य केंद्र असून सुद्धा नसल्यासारखे आहे. या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या विविध समस्यांबाबत स्थानिक नागरिकांनी आंदोलन केले. पिंपोडे बुद्रुक येथे घरफोडी, सोन्या चांदीचे दागिने लंपास. बंद घराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी एकवीस हजार रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने लंपास केल्याची घटना पिंपोडे बुद्रुक, तालुका कोरेगाव येथे घडली आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.